नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पॅरिस हल्ल्यानंतर भारतातले परदेशी दूतावास आणि इतर कार्यालयांची सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचे केंद्राचे निर्देश. पॅरिसमध्ये हल्ला करणाऱ्या इसिसच्या तळांवर फ्रान्स आणि रशियानं 128 ठिकाणी केले हवाई हल्ले. संपत्ती वसुलीबाबतच्या 6व्या विश्व केंद्रबिंदू संमेलनाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार उद्घाटन. विश्व हिंदू परिषदेचे ज्येष्ठ नेते अशोक सिंघल यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी नवी दिल्लीत होणार अंत्यसंस्कार. आणि सततच्या पावसामुळे तामिळनाडूमधलं जनजीवन पूर्णतः विस्कळीत, आतापर्यंत 71 जणांचा मृत्यू. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पॅरिसमध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं देशातल्या सुरक्षा संस्थांना अतिदक्षतेचा इशारा दिला आहे आणि देशातले परदेशी दूतावास आणि इतर कार्यालयांची सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचे आदेश दिले आहेत. इसिस या दहशतवादी संघटनेकडून होणाऱ्या संभाव्य कारवायांबाबत मिळालेल्या माहितीचा सुरक्षा संस्थांनी तातडीनं आढावा घ्यावा, त्यांच्या हल्ल्याच्या योजना, हल्ला होण्याची शक्यता असलेली ठिकाणं लक्षात घ्यावीत, अशा सूचना केंद्रीय गृहमंत्रालयानं जारी केलेल्या पत्रकात केल्या आहेत. इसिसचा धोका हे संपूर्ण जगासाठी आव्हान असून सर्व देशांनी या आव्हानाला तोंड देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं आहे. इसिससारख्या संघटनांकडून निर्माण झालेल्या कोणत्याही प्रकारच्या आव्हानाला तोंड देण्यासाठी भारत सज्ज आहे, असं ते म्हणाले. केंद्र सरकार अंतर्गत सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक लवकरच आयोजित करेल, अशी माहिती राजनाथ सिंग यांनी नवी दिल्ली इथे वार्ताहरांना दिली आहे. पॅरिसमध्ये हल्ला करणाऱ्या इसिस या दहशतवादी संघटनेविरोधात फ्रान्स आणि रशियानं आपली मोहीम तीव्र केली आहे. दोन्ही देशांच्या हवाई दलाकडून सिरियामध्ये इसिसच्या तळांवर हल्ले सुरू आहेत. फ्रान्सच्या हवाई दलानं आणखी 128 ठिकाणी हवाई हल्ले केल्याची माहिती फ्रान्सच्या गृहमंत्र्यांनी दिली आहे. सिरियामधल्या तळांवर हे हल्ले करण्यात आले. फ्रान्समध्ये सुमारे 1.25 लाख सुरक्षा कर्मचारी ठिकठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. तसंच पॅरिस हल्ल्याच्या सूत्रधारांपैकी एक असलेला सलाह अब्देल सलाम याचा शोध घेण्यासाठी व्यापक मोहीम सुरू आहे. फ्रान्समधल्या आणीबाणीची मुदत आणखी 3 महिन्यांपर्यंत वाढवण्याचा विचार असल्याचं फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष ओलांद यांनी म्हटलं आहे.
संपत्ती वसुलीबाबत असलेल्या 6व्या विश्व केंद्रबिंदू संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत होणार आहे. यंदाच्या संमेलनाचा मुख्य विषय आंतरराष्ट्रीय स्तरावरील संपत्तीची वसुली हा आहे. या संमेलनात सुमारे 50 देशांचे 100 प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. सीबीआय, राज्य भ्रष्टाचार विरोधी समिती आणि सतर्कता समितीच्या 21व्या संमेलनाचं उद्घाटनही मोदी यांच्या हस्ते होणार आहे. विश्व केंद्रबिंदू आणि इंटरपोल यांच्यात समन्वय, जागतिक स्तरावरील भ्रष्टाचार विरोधी समितीकडून मिळालेल्या माहितीचं आदानप्रदान करून भ्रष्टाचार रोखण्याचं काम समितीकडून करण्यात येत असतं. 7व्या वेतन आयोगाचा अहवाल उद्या केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना सादर करण्यात येणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्याची शिफारस समितीकडून करण्यात येण्याची शक्यता आहे. आमचा अहवाल तयार असून 19 नोव्हेंबरला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना सादर करणार असल्याचं आयोगाचे अध्यक्ष ए.के. माथुर यांनी सांगितलं. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या वेतनात सुधारणा सुचवण्यासाठी फेब्रुवारी 2014 मध्ये 7व्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. रेल्वे प्रवासासाठी नागरिकांना आता किमान 10 रुपये मोजावे लागणार आहेत. मात्र उपनगरी रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांना ही दरवाढ लागू असणार नाहीये. रेल्वेनं कमीत कमी तिकीट दरांमध्ये 5 रुपयांची वाढ करून ते आता 10 रुपये केलेत. द्वितीय श्रेणीच्या प्रवासासाठी झालेली ही दरवाढ 20 नोव्हेंबरपासून लागू होणार आहे. रेल्वे अंदाजपत्रकामध्ये प्लॅटफॉर्म तिकीट 5 रुपयांऐवजी 10 रुपये केलं होतं. प्लॅटफॉर्मवरच्या गर्दीला आळा घालण्यासाठी प्लॅटफॉर्म तिकिटाचे दर वाढवले होते, परंतु रेल्वे प्रवासासाठी किमान तिकीट दर 5 रुपये आहे. त्यामुळे कमी दराचं तिकीट काढून फलाटावर गर्दी करणाऱ्यांची संख्या जास्त असल्यानं किमान तिकीट दरात वाढ केली असल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. पुण्यात विज्ञान भारती मायर्स MIT यांच्या वतीनं इस्रो अवकाश प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. इस्रोचे अध्यक्ष डॉ. AS Kiran Kumar यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं प्रक्षेपित केलेला ॲस्ट्रोसॅट हा उपग्रह भारताचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. अवकाशातल्या ताऱ्यांची माहिती, तरंग लांबीतील उत्सर्जनातून निर्माण होणाऱ्या गोष्ट अशी रहस्यमय माहिती ॲस्ट्रोसॅटमुळे कळू शकेल असं किरण कुमार यावेळी म्हणाले. यावेळी ज्येष्ठ संगणक शास्त्रज्ञ डॉ. विजय भटकर, मायर्स MITचे संस्थापक अध्यक्ष डॉ. विश्वनाथ कराड, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉ. गोविंद स्वरूप यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनात ॲस्ट्रोसॅटसह इतर अनेक उपग्रहांची मॉडेल्स मांडण्यात आली आहेत. येत्या गुरुवारपर्यंत हे प्रदर्शन पाहता येणार आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त 26 नोव्हेंबरपासून नागपुरात यशवंत स्टेडियमवर भव्य शासकीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. केंद्र सरकारनं केलेल्या आवाहनानुसार महाराष्ट्रात 26 नोव्हेंबर रोजी सर्व शाळांमध्ये संविधान प्रस्तावनेच्या वाचन शाळांचं आयोजन केल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली आहे. नागपुरात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
नागपुरात होणाऱ्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह अन्य मंत्रीही सहभागी होणार असून यावेळी 1.25 लाख विद्यार्थी आणि नागरिकांकडून होणाऱ्या संविधान प्रस्तावनेचं सामूहिक वाचन हा एक जागतिक विक्रम ठरेल असा विश्वासही बडोले यांनी यावेळी व्यक्त केला. मुंबई विद्यापीठ सध्या जागतिक क्रमवारीत खाली असलं तरी या विद्यापीठात जगातलं सर्वोत्कृष्ट विद्यापीठ होण्याची क्षमता आहे, असं प्रतिपादन मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. संजय देशमुख यांनी केलं आहे. ज्येष्ठ पत्रकार अप्पा पेंडसे यांच्या स्मृतीनिमित्त मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते काल बोलत होते. मुंबई विद्यापीठ हे दूरस्थ शिक्षण क्षेत्रातही भरीव कामगिरी करत असून ऑनलाईन पद्धतीनं विविध शैक्षणिक अभ्यासक्रम सुरू करण्याचा विद्यापीठाचा मानस आहे. येत्या प्रजासत्ताक दिनापासून मुंबई विद्यापीठ डिजिटल इंडिया या कार्यक्रमाअंतर्गत आपलं डिजिटलायझेशन मोठ्या प्रमाणावर हाती घेत असून यापुढे मुंबई विद्यापीठाची डिजिटल युनिव्हर्सिटी अशी ओळख निर्माण होईल, असंही देशमुख यांनी यावेळी सांगितलं. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित 55व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला कालपासून नागपुरातल्या सायंटिफिक सभागृहात सुरुवात झाली. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेचे माजी अध्यक्ष प्रमोद भुसारी, नलिनी बनसोडे, कलाकार किशोर आयलवार आणि पराग लुले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि नटराजाचं पूजन करून स्पर्धेचं उद्घाटन झालं. इंदूर इथल्या Well and Well Public Education सोसायटीचे अरविंद लिमये यांनी लिहिलेल्या आणि श्रीकांत भोसले यांनी दिग्दर्शित केलेल्या एका उत्तराची कहाणी या नाटकानं या नाट्यस्पर्धेची सुरुवात झाली. 3 डिसेंबरपर्यंत सुरू राहणाऱ्या या राज्य हौशी नाट्यस्पर्धेत एकूण 17 नाटकं नागपूर केंद्रावर सादर होणार असून त्यामध्ये नागपुरातल्या 13 नाटकांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीचे राज्य अध्यक्ष प्राध्यापक TM Naik कुटुंब आणि समितीच्या पदाधिकाऱ्यांसह 10 तारखेपासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. विविध प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी आझाद मैदानात उपोषण सुरू केलंय. उपोषणकर्त्यांची शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी भेट घेतली, मात्र त्यांनी शिक्षकांच्या समस्यांबाबत काहीही आश्वासन दिलं नाही. सतत 7 दिवस उपोषण सुरू असल्यानं उपोषण कार्यकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. अनुदानपात्र कनिष्ठ महाविद्यालयांची यादी जाहीर करावी, तसंच विनावेतन काम करणाऱ्या शिक्षकांना मोबदला मिळावा या उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. याबाबत सरकारनं ठोस निर्णय घेतल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिल्ली इथल्या अलीपूल रोडवरील घराला डॉ. आंबेडकरांचं स्मारक म्हणून घोषित केलं असलं तरी अन्य दोन मागण्यांसाठी 6 डिसेंबरला दिल्लीमध्ये राष्ट्रीय चेतावणी रॅलीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री संघप्रिय गौतम यांनी दिली आहे. या स्मारकासाठी शासनानं मोठा परिसर उपलब्ध करून देण्याची मागणी अजून मान्य झालेली नाही. तसंच या स्मारकाला राजघाटाचा दर्जा देण्यात यावा ही मागणी देखील अद्याप बाकी असल्याचं गौतम यांनी सांगितलं. या संदर्भात नागपूर इथे समितीची बैठक झाल्यानंतर गौतम पत्रकारांशी बोलत होते. मराठीवर इंग्रजीच्या आक्रमणाविषयी उगाचच भीती बाळगण्याचा, मराठी जगभर पोचत आहे आणि या मराठी भाषेचं बीज जागं ठेवलं पाहिजे असं मत ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर यांनी महाड इथे व्यक्त केलं आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मुंबईत कोमसापचं साहित्य संमेलन 20 नोव्हेंबर रोजी सुरू होतंय. त्यानिमित्तानं कोकणात करूळ इथे निघालेल्या कवी केशवसुत साहित्य यात्रेचं स्वागत काल महाड इथे करण्यात आलं. त्यावेळी नायगावकर बोलत होते. महाडचे आमदार भरत गोगावले यांनी या यात्रेचं स्वागत केलं. मराठीचा जगभर वाढत असलेल्या मोठेपणाबद्दल नायगावकर यांनी यावेळी दिलखुलास मतं मांडली. कवी अरुण म्हात्रे यांनी कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून कोकणातील तरुण पिढी पुढे आणण्याचं काम कोमसाप साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आम्ही करत असल्याचं यावेळी सांगितलं. चिपळूण तालुक्यातल्या मुर्तवडे येथे बिबट्याची शिकार करून कातड्याची तस्करी केल्याप्रकरणी न्यायालयानं चौघांना येत्या 21 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. 6 महिन्यांपूर्वी सुधाकर नेवरेकर यांनी बिबट्याची शिकार केली होती. त्याचं कातडं आणि नखं विक्रीसाठी चिपळूणमध्ये आणलं असता पोलिसांनी बनावट गिराईक पाठवून त्या चौघांना अटक केली होती. या अटकेमुळे एक मोठं रॅकेट उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. काही महिन्यांपूर्वी चिपळूण इथेच खवले मांजरांच्या खवल्यांची विक्री करताना पोलिसांनी काही आरोपींना अटक केली होती. केंद्रीय लोकसेवा आयोगानं गेल्या वर्षी IPSची परीक्षा घेतली नाही याच्या निषेधार्थ तसंच स्पर्धा परीक्षांसाठी वयोमर्यादा वाढवावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं येत्या 7 डिसेंबरला पुण्यात निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती स्वाभिमानी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी पुण्यात झालेल्या मेळाव्यात दिली आहे. या निषेध मोर्चाला शनिवारवाड्यापासून प्रारंभ होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. ऊस तोडणीनंतर 14 दिवसात FRP एक रकमी शेतकऱ्याला मिळावी असा अध्यादेश आहे, त्याची अंमलबजावणी केली जावी अशी मागणीही शेट्टी यांनी यावेळी केली. राज्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वाभिमानी संघटना लढवणार असल्याचं शेट्टी यांनी यावेळी सांगितलं. संघटनेच्या प्रदेश उपाध्यक्ष जया शेट्टी यांच्या निवडीची घोषणाही त्यांनी या मेळाव्यात केली.
भाजपा आणि शिवसेनेचं सहकार क्षेत्रात अस्तित्व नसल्यानं ते सहकार क्षेत्र संपवायला निघाले आहेत, याची सुरुवात त्यांनी साखर कारखानदारी अडचणीत आणण्यापासून केली असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केला आहे. पंढरपूर इथे आयोजित ऊस दूध परिषद आणि शेतकरी मेळाव्यात ते काल बोलत होते. राज्यातल्या जनतेला या सरकारपासून वाचवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र यावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. विश्व हिंदू परिषदेचे ज्येष्ठ नेते अशोक सिंघल यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी 4 वाजता दिल्लीतल्या निगम घाटावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गुडगाव इथल्या एका रुग्णालयात काल त्यांचं निधन झालं होतं. सिंघल हे विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक होते. त्यांनी विश्व हिंदू परिषदेचा केवळ भारतामध्येच नाही तर जगातल्या अनेक देशांमध्ये प्रसार केला होता. त्यांचं पार्थिव दिल्लीतल्या झंडेवाला इथल्या RSS कार्यालयात अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं आहे. त्यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलंय. सिंघल यांच्या निधनानं कुशल संघटक हरपला असल्याची भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही व्यक्त केली आहे. आणि आता तामिळनाडूतल्या पावसाची बातमी. सततच्या पावसामुळे तामिळनाडूमधलं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. या पावसामुळे आतापर्यंत 80 जणांचा मृत्यू झालाय. या राज्यात ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे रेल्वे सेवाही विस्कळीत झाली आहे. या पावसामुळे नुकसान झालेल्या परिसरासाठी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी 500 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य घोषित केलंय. उत्तर चेन्नईमध्ये तात्पुरत्या निवारा केंद्रात 40,000 खाद्यान्न पाकिटं वितरित करण्यात आली आहेत. या भागातल्या अनेक रेल्वे गाड्याही रद्द करण्यात आल्या आहेत. दरम्यान राज्यात विदर्भ मराठवाडा भागात आता थंडी वाढली असून मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली आहे. कोकण आणि गोव्याच्या काही भागात मात्र तापमानात किंचित वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. गेल्या 24 तासात राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथे 11.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पॅरिस हल्ल्यानंतर भारतातले परदेशी दूतावास आणि इतर कार्यालयांची सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचे केंद्राचे निर्देश. पॅरिसमध्ये हल्ला करणाऱ्या इसिसच्या तळांवर फ्रान्स आणि रशियानं 128 ठिकाणी केले हवाई हल्ले. संपत्ती वसुलीबाबतच्या 6व्या विश्व केंद्रबिंदू संमेलनाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार उद्घाटन. विश्व हिंदू परिषदेचे ज्येष्ठ नेते अशोक सिंघल यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी नवी दिल्लीत होणार अंत्यसंस्कार. आणि सततच्या पावसामुळे तामिळनाडूमधलं जनजीवन पूर्णतः विस्कळीत, आतापर्यंत 80 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.